नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि मी आता चाललेली आहे दीदीकडे, म्हणजे ओवीकडे चाललेली आहे. जरा आज दिवसभर दीदीकडेच असणार आहे, कारण की प्रीत चालला होता ड्युटीला, तो आता रात्री येईल, तर म्हणून विचार केला आज दीदीकडे जाते असं. आणि ओवी पण कधीपासून बोलत होती मग की मावशी ये एक दिवस, तर मग सकाळी जाईन आणि मग रात्री हा मला न्यायला येईल कामावरून आल्यानंतर. तर असं तर आईकडे जाऊन आले आणि आता दीदीकडे चालले असं आहे. जवळ आमचं मामा मावशी वगैरे कोण नाही की त्यांच्याकडे जाऊन पाच दिवस राहिला, किंवा भाऊसुद्धा नाही, आम्ही दोघीच आहोत. त्यामुळं कंटाळा आला तर आईकडे नाही तर दीदीकडे, दोनच ऑप्शन असतात माझ्याकडे. तर आईकडे खूप दिवस होते मी, तर आता विचार केला की दीदीकडे जाते. आणि लग्न झाल्यानंतर मी दीदीकडे जास्त गेलेच नाही वस्तीला वगैरे. तर आज वस्तीला नाही जाणार आहे, म्हणजे राहायला नाही जाणार आहे, असंच सकाळी जाऊन आणि रात्री घरी येईन असं चाललंय. तर ओवी जाम खुश आहे की मावशी येणार आहे राहायला. तर तिला काय आता सुट्टी पडली मे महिन्याची, खेळायला कोणतरी सोबत लागतं. तर आज जाणार आहे तिकडेच. आता निघाले ऑलमोस्ट, प्रीत रेडी होत आहे, त्याला कामाला जायचं आहे. तर चला आजच्या ब्लॉगला पुढे शेवटपर्यंत नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते. आज पूर्ण वेळ दीदी आणि ओवी सोबतच असणार आहे मी. So stay tune. अरे बापरे, ड्रॉइंग चालू आहे वाटतं.
हो.
हो, इकडे बघू. खुश की नाही मावशी आल्यावर?
हं.
खेळायचं की नाही आपण?
हं.
हा, मग आता काय मम्मीचा मोबाईल दिलेला दिसतोय,
मग फोन पाहिजे तिला.
फोन पाहिजे, ड्रॉइंग काढते. दीदीचं काय चालू आहे?
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
बापरे काय, हा बापरे, म्हणजे हे आमरस.
काय ना गुड्डी मावशी
आमरस चालू आहे.
बोल.
चाचीच्या घरी गेलती ना, तेव्हा ना अं, अंशदा मी आणि भागेश दादा गेलते ना, तर तिकडे खाली आंबे पडले तर आम्ही उचलून आणले.
हा हा,
मी दोन डझन उचलून आणले, प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पिशव्या दिलत्या.
बापरे एवढे आंबे आणलेस, तर त्याचा आमरस चालू आहे का?
मग त्याचा बनवते.
आमरस चालू आहे. ये तुला पाणी द्यायचं. बस ठेवलं.
आणि काय भात जेवणाची तयारी पण चालू आहे का?
मग बाबा
बहीण येणार आहे तर भाजी, वांग बटाट्याची भाजी, का बहीण भाजीच खात, टेन्शन नाही.
नाही तर काय, घे तुला पाणी.
आज भाजी आहे, म्हणजे मी भाजीच्या दिवसालाच नेहमी येते, कारण की आपल्याला भाजीच जमते. तिकडे आमरसची तयारी चालू आहे, जेवण पण चालू आहे. आणि आमची ओवी पाणी देते, एवढं लांबून आलो मी.
हा, असू दे.
ओवी व काय ग, तुझ्या झाडाला मक्के आले असं मला समजलं.
हम्म. हो.
मक्के आले?
हा, एवढे मोठे झाले.
अरे वा, एवढे मोठे झाले. आपण नंतर जाऊ, संध्याकाळी जाऊ पाहिजे तर. ओके, काय काढलंस?
आणि हे बघ, ही मी कालची ड्रॉइंग आहे.
आता आमची सुट्टी होत, बापरे सुंदर काढलेस दोन्ही, सुंदर. मी दीदीला बोलले की एक्सप्रेशन तुला जमायला लागले, डोळे पण छान काढलेस त्याचे. कृष्ण
आयब्रो, हा वाला आयब्रो कसा आहे?
ठीक आहे, पण चांगले एक्सप्रेशन दिसतात त्याच्यामध्ये. कृष्ण काढले
बस.
आणि आणि ही माझी लिप्सची प्रॅक्टिस पण अजून ती येत नाही.
Okay okay. आणि अच्छा, ही गर्ल चालू आहे.
आणि ही गर्ल काढलंय.
आणि इकडे केक आल्या आल्या, आंब्याचा केक आहे वाटतं,
चालेल. ते मग जरा खोलून दे पाणी.
मँगो.
हो, कालच बनवलं.
हा,
मँगो केक. बापरे,
सगळे मँगोचे आयटम्स.
सगळ्यात आता खूप सीझन आहे मँगोचा ना.
मग सगळं करून घेणार आम्ही.
बापरे, बहिणीसाठी काय काय आल्या आल्याच पहिले मँगोचा केक. ओवीने काय बनवलंय?
मी केक बनवलाय.
केक बनवलायस?
<laughs>
कार्टून. तर या, आम्ही केक खातोय. आणि आता ओवी तुम्हाला दाखवते मक्के.
मक्के.
तिने मक्के लावलेले आहेत, मक्याची झाडं.
हे आमच्या झाडावर,
एक मिनिट थांब, आले मी जस्ट इकडे आले, थांबा.
हे आमचं मोठं झाड मक्याचा.
ती एवढी खुश आहे मगापासून बोलते गुड्डी मावशी चल तुला मी दाखवते मी कोणती कोणती झाडं लावलेली आहेत ते. आजचा दिवस आमचा असाच असणार आहे. गुड्डी मावशी हे दाखवणार, गुड्डी मावशीला ते दाखवणार, गुड्डीसोबत खेळणार. कुठे आहे गुड्डीची कार्टून? तर चला दाखवतो. ओवीच्या गार्डनमध्येच आम्ही आलेलो आहोत. तिने कोणती कोणती झाडं लावलेली आहेत ते दाखवतो तुम्हाला पुन्हा एकदा.
तर ही आहे आमची मोठी मोठी मक्याची झाडं.
मोठी मोठी मक्याची झाडं. मक्का कुठे पण त्याला?
हे बघ,
ऐला हो लागलाय, खरंच मक्का लागलाय.
हा बघ, हा बघ, हा बघ.
अरे वा, मला पण लावायला लागतील मक्याची झाडं यार आता. मस्त मक्का आलाय याला.
अजून खूप सारे तिकडे.
हा बघा, हा आहे मक्का. आणि ही दिदीची झाडं आहेत लावलेली.
हे पिल्लू पिल्लू.
कुठे कुठे फिरते मी ते चप्पल घालून.
आणि ही आमची मांजर
अच्छा हा, ही ओवीची मांजर आहे, ओवीला आवड आहे.
आणि ती त्याची पिल्ल, ती व्हाईट कलरचं आहे ना.
अच्छा पिल्लू आहे का तिकडे? ओके.
आणि अजून एक दाखव,
आणि ही आहे आमची ओवी.
आणि अजून एक दाखवते.
काय दाखवते सावकाश, जाऊ नको आतमध्ये, राहू दे गवत आहे आता. बघ हा,
आणि इथे पण आहे, हा बघ,
हो बघितला, मक्याची झाडं आहेत ती.
हा बघ, हा बघ.
अरे वा, खूप लागली एका ह्यालाच.
आणि तिकडे एक मोठा आहे, पण तो इथून नाही दिसत.
चला तर असं आहे दिदीचं घर आणि इकडे खाली आहे गार्डन.
आणि तो आमचा तोतापुरी आंबा, तो तो आमचा तोतापुरी आंबा,
अरे वा, केवढा मोठा झालाय. चला आपण इकडे जाऊया.
हा आमचा मोठा तोतापुरीचा आंबा,
त्याने झाडावरच पिको, मस्त गोड लागेल.
तोतापुरीचा आंबा.
हम्म, मोठा आहे.
झाड आमचा बघ केवढा छोटा तरी पण त्याला लागलं.
आमचा पण झाड छोटाच होता ना, त्याला पण लागले.
पण तुझं झाड एवढा तरी होता, आमचा बघ किती छोटा आहे.
तरी एवढूशा झाडाला तो आंबा लागलेला आहे. असं आहे.
रोज रोज लागतात दोन आंबे.
आणि हे आहे पाण्याची टाकी आणि हे आहे दिदीचं घर.
<laughs>
चला
आणि
चालतंय. आणि नको चल.
त्या झाडावर हा त्याचा पिकतील.
अरे वा, केळी पण लागलीत. हम्म, केळी पिकतील आता. चला
आणि हे आहे आमचे मिरची, टोमॅटो.
ओके, अशी खूप सारी झाडे आहेत. दीदी कुठे आहे? दीदी आहे इकडे.
आणि हा आहे आमचा मोठा झालेला खूप सारा कढीपत्ता.
ओके, कडे पत्ता. ओके, किती दिवस सुट्टी?
हा एक महिना.
एक महिना. मजा आहे. चला.
चला. आणि आमचं मोठं पपईचं झाड बघ किती मोठं झालं.
अरे हो, पपई बघितला. ती बघ तुला हाक मारते ओवी दीदी.
आणि अजून एक मम्मीसाठी लावलेला झाड ॲलोवेरा.
काय? अच्छा, मम्मीसाठी ॲलोवेरा लावलंय का? म्हणजे चेहऱ्याला मम्मी लावते.
हा, हे बघ.
ओके, तर
आणि एकदा इकडचा पपनीस काढला, मोठा आलता.
काढला का? ओके. आणि हे का, हे आहे क्रिसमस ट्री का?
काय आमचा मोठा क्रिसमस ट्री. हा, आणि हे हे असं
ओके, जास्वंद. Okay, thank you. ओवी मोठी झाली. <laughs> झालं, दाखवलं सगळं.
हा, आणि नारळीचं झाड तर खूप सारे आहेत, वाडीत आहे ना.
चला आता नारळीचे खूप आहेत, चला जाऊया.
तर इथे आमच्याकडे बनवलंय पापड.
तर आता जेवायला काय काय दाखवते ओवी.
पापड आहे, शेवया आहेत आणि इथे आमरस.
आणि इकडे मेन मेन इन्ग्रेडियंट आहे आमरस.
हे बघा आमरस आहे.
आमरस दीदीने बनवलेला आहे.
आणि इथे मस्त गरम गरम चपाती.
हॉटपॉटमध्ये एकदम गरम गरमच आहेत. इकडे ताट वाढायचे आहेत. आणि हे काय आहे?
हे आहे कालवण
आमटी आहे, मटकीची आमटी आहे.
आणि इथे भात आहे.
भात आहे. आणि ही माझ्या आवडीची भाजी आहे,
ही आहे बटाट्याची भाजी.
वांग बटाट्याची भाजी बनवले जी मला आवडते.
आणि इथे आणि इथे माझ्यासाठी स्पेशल आहे मी.
ओवीला हवंय अंड, त्याच्यामुळे ती अंड तळणार आहे आणि तिच्या चपात्या चालू आहेत. हे सिरप असतात ना भाऊ? आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि आमच्याकडे आला गोळावाला. आणि इकडे बघू शकताय गोळा खातीये. चेहरा ब दीदी तिचा कसा झालाय ते बघ.
लिपस्टिक लावली.
लिपस्टिक लावले. गोळा आवडतो, मी नाही खात, म्हणजे आमच्या घरामध्ये जास्त मी नाही खात गोळा वगैरे. हिला ओवीला आवडतात गोळे, तर खाते. आम्ही बाहेरच बसले, आमच्याकडे लाईट गेले सकाळपासून, म्हणजे दीदीकडे गेले साडेआठ वाजल्यापासून लाईट गेले. कारण का आता बहुतेक काम चालू आहे काहीतरी, का पावसाळ्याची तयारी असेल, झाडं वगैरे वाढलेली असतील, जर ती वायरीवर आली असतील तर ती कापत असतील मे बी, त्याच्यामुळे लाईट घालवले. त्यामुळे आम्ही सगळे पाठीमागे पुढे असे बसलोय, घरामध्ये बसलो, घरामध्ये खूप जास्त गरम होते, पाठीमागे झाडं आहेत त्याच्यामुळे हवा येते मस्त, है ना.
नाही तरी पण हवा नाही आहे.
त्या इकडे आमचं चालूच आहे आल्यापासून, है ना. अभ्यासाचं तर काहीच नाही सुट्टी पडल्यापासून, है ना. पुस्तक नाही आम्ही सध्या उघडलंय. चेहरा बघ.
बर्फ दाट.
<laughs> आणि मला बसवलं त्या ड्रॉइंग काढण्यासाठी जबरदस्तीने. तीच काढते ड्रॉइंग, पण ती बोली मला पण असा पेपर आणि पॅड असं दिलंय, गुड्डी मावशी तू पण ड्रॉइंग काढ. पण तिचं असं म्हणणं आहे की माझ्याबरोबर तू काढ. रडून रडून बसले बघा, इकडे ही ड्रॉइंग काढते. तिची ड्रॉइंग चांगली आहे, पण मला ना एवढी ड्रॉइंग जमत नाही, तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करते. भाची असावी तर अशी आहे बघा. ही मांजर काढते, मांजर गेली.
गुड्डी अशी सायकल चालवत आहे माझी.
जाऊ
हा जा, मी आता धावत होतो तुझ्या पाठी पाठी.
बाप रे, जमते का?
हो
हळू दीदी, त्याकडून कॅमेरा घे ना.
तर ही गुड संकिता प्रेत पाटील ही चालवत आहे माझी सायकल. हे बघ,
अरे पण ते पायडल खूप छोटे आहेत ना, म्हणजे असे आमचे पाय मोठे आहेत.
आता माझी काय प्रॉब्लेम नाही आहे, ती माझी सायकल आहे.
ओके, ही आहे ओवीची सायकल.
आणि इथे जांभळं पडलेली आहे.